चंद्रपूर जिल्ह्यातील गोरगरीब शेतकरी कुटुंबातील हजारो मुलं मुली पोलीस भरती व विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी चंद्रपूर शहरात वास्तव्य करतात. या तरुणाईचा एकमेव सरावाचा आधार म्हणजे चंद्रपूर जिल्हा क्रीडा संकुल. परंतु जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे आणि व्यवस्थेतील भ्रष्टाचारामुळे हेच स्टेडियम आज पूर्णपणे दुरावस्थेत गेले आहे. जिल्हा स्टेडियमवर कोट्यवधी रुपयांचा शासन निधी वापरून सिंथेटिक ट्रॅक आणि बॅडमिंटन हॉल उभारण्यात आले. दरवर्षी शासनाकडून मोठा निधी प्राप्त होतो, तरीही खेळाडूंना शुद्ध पिण्याचे पाणी मिळत नाही. ही बाब अत्यंत गंभीर आणि संतापजनक आहे. आरओ प्लांटची पाहणी करताना असे दिसून आले की पाण्याच्या टाक्यामध्ये गाळ, किडे आणि गढूळ पाणी साचलेले आहे. हेच पाणी खेळाडूंना प्यावे लागते आहे, ज्यामुळे रोगराई पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. स्टेडियममधील स्वच्छतागृहाची साफसफाई पूर्णतः बंद असून महिला प्रसाधनगृहाची अवस्था तर आणखीच बिकट आहे. काही शौचालय कुलूपबंद आहेत. मैदानावर सर्वत्र कचरा, झुडपे आणि भंगार साचलेले आहे. मेंटेनन्स नावाची गोष्टच नाही. कोट्यवधीच्या सिंथेटिक ट्रॅकवर पावसाचे पाणी साचते. मैदान सफाईकडे कोणतेही लक्ष नाही. जिल्हा स्टेडियमवर सरावासाठी येणाऱ्या खेळाडूंना स्टेडियमवरील लाईट बंद असल्यामुळे अंधारात धावावे लागते. या सर्व गंभीर परिस्थितीची माहिती मिळताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिन भोयर यांनी तातडीने हस्तक्षेप करून जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि मैदान पुन्हा पोलीस भरती सराव करणाऱ्या मुलामुलींना सरावासाठी खुले करून घेतले. यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले असून सर्व समस्या तातडीने न सोडविल्यास मनसेकडून तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे.
मनसे नगरसेवक सचिन भोयर. चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक जिल्हा म्हणून ओळखला जाते आणि या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी विकास झाला म्हणून सांगण्यात येते, परंतु आज या तरुण पिढीचं दुर्दैव असं आहे, जे पोलीस भरती स्पर्धा परीक्षेची प्रॅक्टिस करतात या मुलांसाठी, जे गावभरातून शेतकऱ्यांचे पोरं आहे, गरीब घरचे मुलं आहे, जे प्रॅक्टिस करून पोलीस बनण्या इच्छुक आहे आणि हे जे ज्या स्टेडियमवर प्रॅक्टिस करतात आज ते स्टेडियम जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याने बंद करून ठेवलं आहे. चंद्रपूर शहरामध्ये कुठंच प्रॅक्टिस करण्यासाठी यांना मैदान उपलब्ध नाही. जे रेंजर कॉलेज होतं त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या बिल्डिंग बनल्या. जे रामनगरचं फॉरेस्टचं ग्राउंड होतं त्या देखील ते देखील खोदकाम करून खराब करून ठेवण्यात आलं. या जिल्ह्यातील सर्व मुलांसाठी हे एकमेव पर्याय जिल्हा स्टेडियम आहे, परंतु हे जिल्हा स्टेडियमही कुठल्या ना कुठल्या कारणास्तव नेहमीच बंद ठेवण्यात येते. आता येणाऱ्या जानेवारीमध्ये जवळपास पोलीस भरती आहे आणि प्रॅक्टिस अशी वस्तू आहे की ती नियमित असणं गरजेचं आहे. मुलं ग- स्टेडियम बंद असल्यामुळे मुलं र- रस्त्यावर इकडे तिकडे धावत आहे. त्यामध्ये गाड्यांचा अपघात होऊन मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. किंबहुना तुकुम परिसरात अशी घटना घडली आहे. आता यांची समस्या ऐकून मी या ठिकाणी आलो. त्या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना सांगितलं की स- नऊ वाजेपर्यंत या सर्व मुलांना हे प्रॅक्टिसिंग ग्राउंड करता ग्राउंड उपलब्ध करून द्या. येणाऱ्या काळामध्ये जर असाच या विद्यार्थ्यांवर अन्याय होत असेल, या ब- स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांवर अन्याय होत असेल, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. आज आम्ही बोलून सांगत आहोत, पुढच्या वेळेस आमचं आंदोलनाचा पवित्रा राहील.